पहलगाम येथे झालेल्या अतिरेक्यांच्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ वडूज येथे तहसीलदार माने मॅडम यांना खटाव तालुका भाजप अध्यक्ष अनिल माळी यांच्यातर्फे हल्ल्याच्या निषेधाचे निवेदन देण्यात आले. याप्रसंगी नगरसेवक गणेश गोडसे, रणजित गोडसे व भाजपचे प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हिंदू समाजावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा आम्ही भारतीय जनता पार्टी खटाव तालुका व वडूज नगर पंचायत आणि सर्व पदाधिकारी यांच्या वतीनं आम्ही आज जाहीर निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्वजण एकत्र आलेलो आहोत. काल झालेल्या भ्याड हल्ल्याचा खऱ्या अर्थानं तुम्ही हिंदू आहात का असे विचारून त्यांना जी गोळ्या घातल्या ही खऱ्या अर्थानं फार असं मानवतेला न शोभणारं कृत्य या अतिरेक्यांनी केलेले आहे. आमचं शासनाला आमच्या सगळ्यांच्या हिंदू भावना, हिंदू सर्व समाजातर्फे आमच्या एकच शासनाला विनंती आहे की या अतिरेक्यांना हुडकून शोधून काढून भर रस्त्यावर त्यांना त्यांचे तुकडे करून मारावे. मिळाली पाहिजे की ह्याच्या पुढं असा हल्ला करण्याचं धाडस कुणी करता कामा नये, ही आमची तीव्रतेनं एवढीच मागणी शासनाला आहे. तरी ताबडतोब त्यांनी त्याची दखल घ्यावी, एवढेच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय श्रीराम, जय श्रीराम.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.